नमस्कार मित्रांनो, 65 वर्षांनंतर येणारी वसंत पंचमी केवळ एक पर्व म्हणून नाही, तर तुमच्या भाग्याची दिशा बदलण्यासाठी येत आहे. मित्रांनो, हा दिवस तुमच्या कर्मांचा हिशोब चुकता करण्यासाठी आणि जीवनाला नवी दिशा देण्यासाठी येणार आहे. मित्रांनो, जीवन समजून घ्यायचे असेल तर त्याकडे नदीसारखे पहा. कधी ती पूर्णपणे शांत असते, तर कधी वेगवान प्रवाहांनी भरलेली असते. पण लक्षात ठेवा, जो व्यक्ती प्रत्येक चढउतारात काही ना काही शिकतो, तोच वेळेपेक्षा पुढे जातो आणि परिस्थिती आपल्या बाजूने वळवतो. सुख आपल्याला हसायला शिकवते आणि दुःख आपल्याला आतून मजबूत बनवते. जर जीवनात आव्हानेच नसतील तर संयम, धैर्य आणि आत्मबळ यांचे खरे मूल्य कधीच कळणार नाही. म्हणून मित्रांनो, जीवनाला ओझे समजू नका. त्याला एक संधी समजा, अशी संधी जी दररोज स्वतःला अधिक चांगले बनवण्याची प्रेरणा देते. प्रत्येक सकाळ नवा संकेत घेऊन येते. कालचा दिवस कसाही गेला असो, आज स्वतःला बदलण्याची ताकद अजूनही तुमच्यात आहे. विचार सकारात्मक ठेवा, कर्म पवित्र ठेवा आणि मनात आशेचा दीप कधीही विझू देऊ नका. कारण योग्य दिशेने टाकलेले एक छोटेसे पाऊलही काळाच्या ओघात मोठा बदल घडवू शकते. आणि याच ऊर्जा, विश्वास आणि शुभ भावनेसोबत आपल्या जीवनात प्रवेश करत आहे वसंत पंचमी. हा तो पर्व आहे जो ज्ञान, बुद्धी, संगीत, कला आणि विद्या यांची अधिष्ठात्री देवी मा सरस्वतीला समर्पित आहे. वसंत पंचमी केवळ धार्मिक तिथी नाही, तर ती निसर्गातील बदल आणि जीवनातील नव्या सुरुवातीचे प्रतीक आहे. याच दिवसापासून वसंत ऋतूचे आगमन मानले जाते. चारही बाजूंनी हिरवळ पसरते, फुलांचा सुगंध आणि सकारात्मक ऊर्जा वातावरणात मिसळू लागते. धार्मिक मान्यतेनुसार वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीचे प्राकट्य झाले होते. म्हणून या दिवशी शिक्षणाची सुरुवात, नवीन विद्या शिकणे, व्यवसायाचा आरंभ आणि प्रत्येक शुभ कार्य अत्यंत फलदायी मानले जाते. विशेष बाब म्हणजे वसंत पंचमी हा अबूज मुहूर्त असतो, म्हणजे या दिवशी कोणत्याही शुभ कार्यासाठी वेगळा मुहूर्त पाहण्याची गरज नसते. मात्र मित्रांनो, वर्ष 2026 ची वसंत पंचमी अत्यंत विशेष ठरणार आहे. कारण तब्बल 65 वर्षांनंतर वसंत पंचमीच्या पावन दिवशी असा दुर्मिळ ग्रहसंयोग तयार होत आहे, जो आयुष्यात फार क्वचित पाहायला मिळतो. गुरु, बृहस्पती आणि चंद्रमा एकत्र येऊन अत्यंत शक्तिशाली गजकेसरी राजयोग निर्माण करणार आहे.
हा योग बुद्धी प्रखर करतो, मानसन्मान वाढवतो, धनाचे मार्ग उघडतो आणि जीवनात प्रगतीच्या नव्या संधी निर्माण करतो. या वसंत पंचमीला शिवयोग, सिद्धयोग, रवियोग, सर्वार्थ सिद्धी योग असे अनेक शुभ योग एकत्र सक्रिय राहतील. तसेच शनी ग्रहाच्या स्थितीमुळे शश राजयोगही तयार होण्याचे संकेत आहेत. या सर्व योगांचा परिणाम काही लोकांचे आयुष्यच बदलू शकतो. विशेषतः तीन राशींसाठी हा काळ भाग्योदयाचा सुवर्णकाळ ठरू शकतो. आणि या दिवशी मा सरस्वतीसोबत माता लक्ष्मीची कृपाही विशेष जातकांवर होणार आहे. म्हणून मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कमेंट बॉक्समध्ये श्रद्धेने लिहा, जय माता शारदे भवानी. व्हिडिओ लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आता जाणून घेऊया त्या तीन भाग्यशाली राशींविषयी. पहिली भाग्यशाली रास तुळ रास. तुळ राशीच्या जातकांनो, वसंत पंचमी 2026 तुमच्या आयुष्यात केवळ एक शुभ तिथी म्हणून नाही, तर तुमच्यात दडलेली राजस शक्ती पुन्हा जागृत करण्यासाठी येत आहे. गेल्या काही महिन्यात तुमची चमक जणू मंदावली होती. तुम्ही मेहनत करत होतात, पण अपेक्षित फळ मिळत नव्हते. कधी सन्मानाला धक्का बसला, कधी आत्मविश्वास कमी झाला. मात्र आता वसंत पंचमीला तयार होणारा 65 वर्षांनंतरचा गजकेसरी राजयोग तुमची अपूर्ण कथा पूर्ण करण्यासाठी येत आहे. गुरु, बृहस्पती आणि चंद्रमा यांचा हा शक्तिशाली संयोग तुळ राशीसाठी विशेषतः मानसन्मान, पद, प्रतिष्ठा आणि सामाजिक ओळखीचे दरवाजे उघडणारा ठरणार आहे. सर्वप्रथम तुमच्या मानसिक आणि आत्मिक स्थितीबद्दल बोलूया. या राजयोगाच्या प्रभावामुळे तुमच्या आत पुन्हा स्पष्टता निर्माण होईल. जो संभ्रम, जो आत्मसंशय आणि जी नकारात्मक भावना तुमची ऊर्जा आतून कमजोर करत होती, ती हळूहळू आपोआप दूर होऊ लागेल. तुम्हाला हे जाणवेल की तुम्ही कधीच कमजोर नव्हता, तर फक्त एका कठीण काळातून जात होतात. निर्णय घेण्याची क्षमता पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होईल. आत्मसन्मान परत येईल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही स्वतःला कमी लेखणे थांबवाल. आता करिअर आणि कार्यक्षेत्राबद्दल बोलूया. तुळ राशीच्या लोकांसाठी वसंत पंचमी एक निर्णायक वळण घेऊन येत आहे. जे लोक नोकरीत आहेत त्यांना वरिष्ठांची प्रशंसा, नवीन जबाबदाऱ्या किंवा पदोन्नतीचे संकेत मिळू शकतात. आता तुमचे मत दुर्लक्षित केले जाणार नाही. तुमची नेतृत्व क्षमता सर्वांसमोर येईल. जे लोक प्रशासन, मॅनेजमेंट, सरकारी सेवा किंवा लीडरशिपशी संबंधित क्षेत्रात आहेत, त्यांच्यासाठी हा काळ भविष्यातील दिशा ठरवणारा ठरू शकतो. व्यवसाय करणाऱ्या तूळ राशीच्या जातकांसाठी नवीन डील, महत्त्वाचा क्लायंट किंवा दीर्घकाळ अडकलेले काम अचानक गती घेऊ शकते. मात्र ही यश अहंकाराने नाही, तर संयम आणि संतुलनाने टिकून राहील.
आर्थिक स्थितीबद्दल बोलायचे झाल्यास गजकेसरी राजयोग तूळ राशीसाठी आर्थिक संधींचे नवीन दरवाजे उघडत आहे. अचानक धनलाभ, अडकलेले पैसे मिळणे किंवा गुंतवणुकीतून सकारात्मक परिणाम मिळण्याचे संकेत आहेत. हा काळ तुम्हाला शिकवेल की पैसा केवळ मेहनतीने नाही, तर योग्य निर्णयांमुळे वाढतो. जर तुम्ही विचारपूर्वक जोखीम घेतली तर हा योग तुम्हाला आर्थिकदृष्ट्या खूप सक्षम बनवू शकतो. नातेसंबंध आणि कौटुंबिक जीवनाबद्दल बोलायचे झाले तर तूळ राशीचे लोक मनाने खूप प्रामाणिक असतात आणि भावना खोल असतात. वसंत पंचमीनंतर कुटुंबात तुमचा सन्मान वाढेल. जीवनसाथीसोबतच्या गैरसमजुती ज्या शांतपणे अंतर वाढवत होत्या त्या हळूहळू दूर होतील. मनात दडवून ठेवलेल्या गोष्टी शांतपणे आणि समजूतदारपणे सोडवण्याची संधी मिळेल. प्रेमजीवनात पुन्हा स्थिरता, विश्वास आणि आपुलकी येऊ शकते. आरोग्याबाबत मानसिक ताण कमी होईल. झोप सुधारेल आणि शरीरात नव्या ऊर्जेचा प्रवाह तुम्हाला स्वतः जाणवेल. मात्र हृदय, रक्तदाब आणि उष्णतेशी संबंधित समस्यांबाबत थोडी काळजी घेणे आवश्यक राहील. सकाळी सूर्याला जल अर्पण करणे आणि नियमित दिनचर्या पाळणे विशेष लाभदायक ठरेल. वसंत पंचमीला तूळ राशीसाठी उपाय. वसंत पंचमीच्या दिवशी स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करा. ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. दुसरी भाग्यशाली रास कुंभ रास. कुंभ राशीच्या जातकांनो, वसंत पंचमी 2026 तुमच्या आयुष्यात वरवर दिसणारा मोठा बदल घेऊन येत नाही, तर आतून घडणारा सर्वात खोल आणि टिकाऊ परिवर्तन घेऊन येत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ रास ही भविष्याची दिशा दाखवणारी रास मानली जाते. तुम्ही काळाच्या पुढे विचार करणारे, गर्दीपेक्षा वेगळा मार्ग निवडणारे असता. जिथून इतरांना काही अशक्य वाटते तिथून तुम्ही सुरुवात करता. पण याच स्वभावामुळे अनेकदा तुम्ही सर्व काही एकट्याने सहन करता. बाहेरून तुम्ही मजबूत दिसता, पण आतून अनेकदा थकलेले असतात. मागील काही काळात तुमच्या मनात एक अस्वस्थता जाणवत होती. सर्व काही असूनही काहीतरी अपूर्ण वाटत होते. मार्ग होता, पण समाधान नव्हते. आणि इथूनच वसंत पंचमीला तयार होणारा 65 वर्षांनंतरचा गजकेसरी राजयोग तुमच्या जीवनाला नवी दिशा देऊ लागतो. गुरु बृहस्पतीची कृपा आणि चंद्राची ऊर्जा कुंभ राशीसाठी मानसिक स्पष्टता, योग्य वेळ आणि योग्य निर्णय घेण्याची ताकद घेऊन येत आहे. वसंत पंचमीनंतर तुमचे विचार अधिक स्थिर आणि स्पष्ट होतील.
जी गुंतागुंत, जी ओव्हरथिंकिंग तुम्हाला वारंवार त्याच ठिकाणी फिरवत थकवत होती, तो चक्र आता तुटेल. तुम्हाला हे उमगेल की प्रत्येकाला खुश ठेवणे ही तुमची जबाबदारी नाही. आता तुम्ही स्वतःच्या मनाचे ऐकाल, स्वतःसाठी निर्णय घ्याल आणि हाच तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा बदल ठरेल. आता करिअर आणि कर्मक्षेत्राबद्दल बोलूया. कुंभ राशीच्या जातकांनो, आतापर्यंत तुमची मेहनत पूर्णपणे दिसून आली नसेल तरी वसंत पंचमीनंतर तुमची विचारशक्ती, तुमचे विचार आणि तुमची दृष्टी इतरांना स्पष्टपणे जाणवू लागेल. जे लोक technology, online platform, research, creative field किंवा सोशल सेक्टरशी संबंधित आहे, त्यांच्यासाठी हा काळ मोठी संधी ठरू शकतो. एखाद्या वरिष्ठ व्यक्ती, गुरु किंवा योग्य नेटवर्कच्या माध्यमातून तुम्हाला अशी संधी मिळू शकते जी तुमची दिशा पूर्णपणे बदलू शकते. नोकरीत बदली, नवीन जबाबदारी किंवा अधिक चांगल्या भूमिकेचे संकेतही दिसत आहे. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, हा काळ घाई करण्याचा नाही, तर समजूतदारपणे पुढे जाण्याचा आहे. आता धन आणि आर्थिक स्थितीबद्दल बोलूया. कुंभ राशीसाठी ही वसंत पंचमी हळूहळू आर्थिक स्थैर्य घेऊन येईल. कदाचित अचानक मोठा धनलाभ होणार नाही, पण सातत्याने होणारे छोटे छोटे सकारात्मक परिणाम तुमचा आत्मविश्वास मोठ्या प्रमाणात वाढवतील. अडकलेले पैसे, जुने थकीत देयक किंवा पूर्वी केलेल्या प्रयत्नांचे फळ आता मिळण्याचे संकेत आहे. या काळात तुम्ही पैशांबाबत अधिक व्यावहारिक आणि संतुलित निर्णय घ्याल. आता नातेसंबंध आणि भावनिक जीवनाबद्दल बोलूया. कुंभ राशीची सर्वात मोठी ताकद आणि त्याचवेळी सर्वात मोठी आव्हानात्मक बाब म्हणजे त्यांची भावनिक खोली. तुम्ही अनेक गोष्टी मनात साठवून ठेवता आणि बोलण्यात कमी पडता. पण या वसंत पंचमीनंतर नात्यांमध्ये मोकळेपणा येईल. जीवनसाथी किंवा एखाद्या खास व्यक्तीसोबत मनातील गोष्टी स्पष्टपणे व्यक्त होतील. जे लोक दीर्घकाळ एकटेपणा अनुभवत होते, त्यांच्या आयुष्यात असा कोणी येऊ शकतो जो त्यांना खऱ्या अर्थाने समजून घेईल. आता आरोग्याबद्दल बोलूया. मानसिक थकवा कमी होईल. झोपेची गुणवत्ता सुधारेल. मात्र नर्व्हस सिस्टीम, झोप आणि स्क्रीन टाइम यावर थोडे नियंत्रण ठेवणे आवश्यक राहील. ध्यान, योग आणि निसर्गाच्या सान्निध्यात वेळ घालवणे तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरेल. वसंत पंचमीला कुंभ राशीसाठी विशेष उपाय. वसंत पंचमीच्या दिवशी स्नानानंतर माता सरस्वतीचे ध्यान करा.
तिसरी आणि सर्वात निर्णायक रास वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांनो, वसंत पंचमी 2026 तुमच्या आयुष्यात फक्त शुभ बातम्या घेऊन येत नाही, तर तुमच्या संघर्ष, धैर्य आणि शांत तपस्येचे फळ देण्यासाठी येत आहे. ज्योतिषशास्त्रात वृश्चिक रास ही खोली, रहस्य आणि परिवर्तनाची रास मानली जाते. तुम्ही असे लोक आहात जे कोणताही गाजावाजा न करता सर्व काही सहन करता, वेदना, अन्याय आणि कधी कधी स्वतःच्या लोकांची उपेक्षाही. पण लक्षात ठेवा, वृश्चिक रास कधीच कमजोर नसते, ती फक्त योग्य वेळेची वाट पाहत असते. आणि वसंत पंचमी 2026 हाच तो योग्य वेळ बनून तुमच्या आयुष्यात प्रवेश करत आहे. 65 वर्षांनंतर या पवित्र पर्वावर तयार होणारा गजकेसरी राजयोग आणि शनिदेवाच्या स्थितीमुळे निर्माण होणारा शश राजयोग वृश्चिक राशीसाठी अत्यंत विशेष मानला जात आहे. हा योग थेट तुमच्या भाग्य, सन्मान आणि स्थैर्याशी जोडलेला आहे. सर्वप्रथम मानसिक आणि आत्मिक स्थितीबद्दल बोलूया. मागील काही काळात तुम्ही आतून खूप काही सहन करत होतात. असे वाटत होते की जितके सहन करता आहात तितक्या परीक्षा वाढत चालल्या आहेत. कधी मन जड होणे, कधी भावनांची उलथापालथ आणि कधी गहिरी शांतता. पण या वसंत पंचमीनंतर तुमच्या मनात एक अद्भुत शांतता निर्माण होऊ लागेल. तुम्हाला कळेल की जे काही घडले ते तुम्हाला तोडण्यासाठी नव्हे, तर घडवण्यासाठी होते. भीती कमी होईल, आत्मबळ वाढेल आणि तुम्ही पुन्हा एकदा स्वतःच्या निर्णयांवर विश्वास ठेवायला शिकाल. आता धन आणि आर्थिक स्थितीबद्दल बोलूया. वृश्चिक राशीसाठी ही वसंत पंचमी आर्थिकदृष्ट्या मोठा दिलासा घेऊन येत आहे. जे पैसे दीर्घकाळ अडकले होते ते परत मिळण्याचे स्पष्ट संकेत आहेत. जुनी गुंतवणूक, विमा, सरकारी कामे किंवा पैतृक प्रकरणांमध्ये सकारात्मक परिणाम मिळू शकतात. हा काळ अचानक लाभ आणि स्थिर उत्पन्न दोन्हीचे योग निर्माण करत आहे. मात्र लक्षात ठेवा, हे धन प्रामाणिकपणा आणि संयमामुळेच टिकून राहील. आता करिअर आणि कार्यक्षेत्राबद्दल बोलूया. वृश्चिक राशीच्या जातकांनो, तुमचा संघर्ष आता लपून राहणार नाही. तुमची मेहनत, तुमची रणनीती आणि तुमची सहनशक्ती आता लोकांना स्पष्टपणे दिसू लागेल. जे लोक रिसर्च, डिफेन्स, मेडिकल, ज्योतिष, गुप्त कार्य किंवा प्रशासनाशी संबंधित आहेत, त्यांच्यासाठी हा काळ असाधारण प्रगती घेऊन येऊ शकतो. नोकरीत पदबदल, बदली किंवा नवीन जबाबदारी मिळण्याचे संकेत आहेत. व्यवसायाशी संबंधित लोकांसाठी एखादा मोठा निर्णय आयुष्याची दिशा बदलू शकतो. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या काळात घाईने नाही, तर योग्य रणनीतीने यश मिळेल. आता नातेसंबंध आणि कौटुंबिक जीवनाबद्दल बोलूया. वृश्चिक राशीचे जातक नात्यांमध्ये पूर्ण खोलीने जोडले जातात.
पण जेव्हा दुखावले जातात तेव्हा ती जखमही तितकीच खोल असते. या वसंत पंचमीनंतर जुने भावनिक जखमा हळूहळू भरून निघतील. कुटुंबात तुमचे महत्त्व वाढेल. तुमच्या बोलण्याकडे आता गांभीर्याने लक्ष दिले जाईल. जीवनसाथीसोबतचा भावनिक अंतर कमी होईल आणि जे लोक फसवणूक किंवा विश्वासघातातून गेले आहेत त्यांच्या आयुष्यात आता खरा आधार मिळू शकतो. आता आरोग्याबद्दल बोलूया. मानसिक ताण कमी होईल. झोप अधिक चांगली होईल. मात्र ब्लड प्रेशर, हार्मोनल समस्या आणि गुप्त आजार याबाबत काळजी घेणे आवश्यक राहील. ध्यान, प्राणायाम आणि मौन हे तुमच्यासाठी विशेष लाभदायक ठरेल. वसंत पंचमीला वृश्चिक राशीसाठी अत्यंत विशेष उपाय. या राजयोगाचा पूर्ण लाभ मिळवण्यासाठी वसंत पंचमीच्या दिवशी स्नानानंतर माता सरस्वती आणि माता लक्ष्मी दोघींचे ध्यान करा. ओम ऐ श्री हरी सरस्वत्यै लक्ष्म्यै नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. मित्रांनो, जीवनात बदल हा नेहमी एका दिवसात होत नाही. तो एका विचारातून सुरू होतो, एका विश्वासातून जन्म घेतो आणि एका छोट्या प्रयत्नातून आकार घेतो. वसंत पंचमी ही केवळ तिथी नाही, ती एक स्मरण आहे की अंधार कितीही दाट असला तरी प्रकाशाचा एक दिवा पेटवला की दिशा बदलते. माता सरस्वती तुम्हाला ज्ञान देवो, माता लक्ष्मी तुमच्या जीवनात समृद्धी आणो आणि प्रत्येक संघर्ष तुम्हाला तुमच्या यशाच्या अधिक जवळ घेऊन जावो. स्वतःवर विश्वास ठेवा, कधीही स्वतःला कमी लेखू नका, कारण तुमच्यात ते सामर्थ्य आहे जे नशिबालाही वाकवू शकते. या वसंत पंचमीपासून तुमच्या आयुष्यात नव्या सुरुवातीचा, नव्या आशेचा आणि नव्या उजेडाचा प्रवास सुरू होवो. आपला मार्ग सदैव प्रकाशमान राहो. धन्यवाद. जय माता लक्ष्मी.